नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी ह्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. नुकत्याच झालेल्या मराठा समाज आरक्षण मान्यतानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र काढण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर काही लोकांना माहीत नसतं की आपली कुणबी नोंद आहे की नाही. तर सर्व लोकांनी आपापल्या कुणबी नोंदी कशा पाहायच्या तेही तुमच्या मोबाईलमधून, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. तर तुम्हाला तुमची कुणबी नोंद पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये सांगली ZP kunbi maratha नोंदी, kunbi maratha नोंदी असा कीवर्ड सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहिली जी तुम्हाला लिंक दिसते, kunbi maratha नोंदी जिल्हा सांगली महाराष्ट्र शासन इंडिया, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता kunbi maratha नोंदी अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या तालुक्याची नावे या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका जो काय असेल तो सिलेक्ट करायचा आहे. उदाहरणार्थसाठी समजा आपण विटा खानापूर तालुका सिलेक्ट केला. त्यानंतर अशा पद्धतीने एक विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला ओके वरती क्लिक करायचं आहे. ओके वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जीमेल ID select करायचा आहे. जीमेल सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमच्या गुगल ड्राईव्हमध्ये रिडायरेक्ट केले जाल. त्यानंतर तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये एक फोल्डर दिसेल, खानापूर तालुका, तुमच्या तालुक्याचा एक फोल्डर दिसेल. त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर पुढचा फोल्डर दिसेल तुम्हाला गावचे नाव. गावचे नाव या फोल्डरवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या तालुक्यामध्ये जेवढी काही तुमची गावं आहेत त्या सर्व गावांची या ठिकाणी एक लिस्ट सापडेल. त्यानंतर तुमचे जे काही गाव असेल त्या गावावरती क्लिक करा. उदाहरणार्थ मी रेणावी या गावावरती सिलेक्ट करतो. रेणावी या गावावरती सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला अजून एक फोल्डर सापडेल, जन्म मृत्यू रजिस्टर. ह्या फोल्डरवरती क्लिक करा. जन्म मृत्यू रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर ज्या लोकांची कुणबी म्हणून पूर्वी नोंद आहे त्या लोकांची या ठिकाणी तुम्हाला लिस्ट पाहायला मिळेल. फॉर एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला एक नाव सिलेक्ट करून दाखवतो. उदाहरणार्थ तुम्ही तुमचं ह्याच्यामध्ये नाव सर्च करा, जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पहा. अशा पद्धतीने एक नाव सपोज सर्च केलं तर या ठिकाणी त्यांची पूर्वीची नोंद तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी खाली बघू शकता तुम्ही, या ठिकाणी व्यक्तीचा जन्म दिनांक, मुलगा मुलगी किती आहेत त्यांना ते दिलेलं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव, आज्याचे नाव आणि आडनाव अशा पद्धतीने पूर्ण नाव दिलेलं आहे. त्यानंतर पुढे बघू शकता तुम्ही जातमध्ये कुणबी कुणबी अशा पद्धतीने नोंद आहे. त्यानंतर पुढे शेरा पण आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमची नोंद कुणबीमध्ये आहे की नाही हे तुमच्या मोबाईलमधून फक्त तुम्ही बघू शकता. आता हे झालं सांगली जिल्ह्यासाठी. जर सपोज तुम्ही आता सातारा जिल्ह्यामधून येत असाल तर काय करायचं, फक्त कीवर्ड सेमच ठेवायचा, फक्त काय करायचं, जिल्ह्याचं नाव फक्त बदलायचं. सांगलीच्या जागी आता सातारा करायचं, सातारा झेडपी kunbi maratha नोंदी. त्यानंतर जी पहिली तुम्हाला लिंक सापडते कुणबी मराठा दस्त नोंदी, ह्याच लिंकवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने ज्याप्रमाणे मगाशी सांगली जिल्ह्यासाठी तुमचे तालुके तुम्हाला पाहायला मिळाले त्याच पद्धतीने सातारा जिल्ह्यातील तालुक्यांची लिस्ट तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करा आणि पुढे सेम प्रोसेस मगाशी सांगितली त्या पद्धतीने तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये तुम्हाला रिडायरेक्ट केले जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचे गाव आणि गावामध्ये तुमचं नाव अशा पद्धतीने सर्च करायचं आहे. त्यानंतर सपोज तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील असाल तर साताराच्या जागी फक्त आता कोल्हापूर करायचं आणि कोल्हापूर झेडपी kunbi maratha नोंदी म्हणून सर्च करायचं. त्यानंतर या ठिकाणी पहिली लिंक कुणबी उल्लेख असलेल्या अभिलेखांची यादी तालुका निहाय या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर सेम टू सेम मगाच्या सारखं कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे तालुके दाखवले जातील. त्यानंतर सेम प्रोसेस मगाशी केली तशी तुम्हाला गुगल ड्राईव्हला रिडायरेक्ट केले जाईल, त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव शोधायचं आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रामधील कोणत्याही तुम्ही जिल्ह्याचं नाव सर्च करा, फक्त कोल्हापूरच्या जागी तुमच्या जिल्ह्याचं नाव सर्च करायचं आणि पुढे झेडपी kunbi maratha नोंदी अशा पद्धतीने कीवर्ड सर्च करायचा, तुम्हाला तुमची कुणबी नोंद आहे की नाही हे सापडेल. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची कुणबी नोंद सर्च करता येते. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठा बांधवांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.